नमस्कार माझ्या सर्व शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहता एम एच Kanda यूट्यूब चॅनल. आजचे हैदराबाद येथे महाराष्ट्रापेक्षा किती बाजारभाव शेतकऱ्यांना दिले जातात, आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनेलवरती नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. Hyderabad onion market आज दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस. मोठी साईज कांदा एकवीसशे ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटल हैदराबाद मार्केटमध्ये विकला जातोय. मीडियम साईज आहे दोन हजार ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटल शेतकऱ्याला भाव दिला जातोय. मीडियम साईज कांदा अठराशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटल विकला जातोय. गोल्टा कांदा बाराशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटल विकला जातोय. गोल्टी कांदा आठशे ते हजार रुपये प्रति क्विंटल Hyderabad onion market इथे विकला जातोय. डॅमेज कांदा साडेआठशे ते अकराशे रुपये प्रति क्विंटल हैदराबाद मार्केटमध्ये विकला जातोय. म्हणजे आपल्या महाराष्ट्रापेक्षा हैदराबाद बाजार समितीमध्ये चांगला कांद्याला दर दिला जातोय. तर असेच कांदा बाजारभाव अपडेट तुम्हाला जर डेलीचे, हैदराबादचे आणि आपल्या महाराष्ट्रातील मुख्य बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि सर्व शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकरी बांधवांना समजेल की कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती बाजारभाव चालू आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.